शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला देखील आपल्याला कापूस फरदड नियोजन करायचं असेल तर त्यामध्ये आपण शेवटची फवारणी आहे ती कोणती घ्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण रसशोषक किडीसाठी एक चांगली फवारणी घ्यायला पाहिजे, सोबतच बोंडअळीच्या नियंत्रणासाठी घ्यायला पाहिजे, त्याचबरोबर बुरशीच्या नियंत्रणासाठी घ्यायला पाहिजे आणि जे काही शेवटची बोंड आहे त्याची वजन वाढलं पाहिजे, लवकरात लवकर ती बोंड वाजली पाहिजे, यासाठीची ही फवारणी असणार आहे. तर यामध्ये आपल्याला रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी ॲसिफेट पंच्याहत्तर टक्के घटक असणारं चांगल्या कंपनीचं एक ॲसिफेट घ्यायचं आहे. त्याचं जे प्रमाण आहे चाळीस ग्राम प्रतिपंप असं घ्यायचं आहे. सोबतच बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला प्रोपेनोप्लस सायपरमेथ्रिन घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं, ज्यामध्ये नागार्जुन कंपनीचं प्रोपेक्स सुपर देखील घेऊ शकता, त्याचं जे प्रमाण आहे चाळीस मिली प्रतिपंप घ्यायचं आहे. बोंडाच्या वजनासाठी आपल्याला इथे झिरो झिरो पन्नास या खताचा नक्की वापर करायचा आहे, शंभर ग्रॅम प्रतिपंप असं घ्यायचं आहे. त्याचबरोबर जिब्रेलिक ॲसिडचा देखील वापर करू शकता, चांगले चांगले रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी मिळतील. त्याचबरोबर एक चांगल्या कंपनीचं तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट घेतलं तर अतिशय प्लॉटमध्ये जे आहे ते हिरवेपणा आणण्यासाठी ते मदत करेल. अशा पद्धतीने आपल्याला कापूस फरदड नियोजन करून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीने नवनवीन माहितीसाठी आम्हाला इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. धन्यवाद.